मित्रांनो, ई धर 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 धर. आहे साधारणच हे तलाय होतील.
अरे फोडली काय सांगा माहिती.
थांब तू ठेवतो मी. टाक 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 टाक. मित्रांनो खरबा खरबोलो आहे साधारणचा. इथं दोन तीन टाकला नाही. हा बघ एक कुठे गेला तो. खरबा काय लवकर मारणार नाही. आहेत साधारणच आहे, नाही म्हणत आहेत. पिशवीत ठेवा द्या त्याला. रात्रीचं केलं चाल आम्ही जायचं राहिला रे.
हा ना, प्लॅन केला होता.
मासे एवढे नाहीत रे. अरे औषध बिषध टाकतात ना, त्याच्यामुळे वांदे होतात. हा मा घे घे, अरे भरीच भर. हे पकड बबलू,
अजून ते
यालाच घे ना आधी, नंतर त्याला घे. काय बसलाय
चल पुढे दाखवतो.
पुढे एका दोन भरशील. टाकलंय जरा दोघांनी. हा तिकडे गेला, त्या सोबत गेलाय. हम्म, अरे वा, अरे वा रे मुंबईकर रे, एअरबड्स आहेत. ये इयरफोन. शाबास शाबास, कसा डुबून पकडतोय. काय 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 टाक. चालेल चालेल टाक, नीट टाक.
पिशवी टाकू
कशी तशी आहे.
दे बाबा. हो बॅटरी मी पकडतो. मी पकडले पकडले करणार ना सोडून सुद्धा.
सरसर काय रे बेडूक.
हे रे.
काय हाय हाय हाय. हान हान हान.
मधू मग बघ बाहेर काढतो, बघित राहता.
कुठं आहे? दिसला पाहिजे मला दिसेल. हम्म, गेला गॅपीत. होय
गॅपरीत गेला त्या ह्याला त्याच्या.
या बाबा इथं काहीतरी दिसला होय. इथे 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 ह्या पॉईंटवर. अजून जरा इकडे खाली खाली घे. हा इथे ह्या पातेऱ्यात, ह्याच्या ह्याच्यात ह्याच्यात. हा वा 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 मेला गेला वाटतं मधू.
हा भाऊ इथे इथे हा
असं पकडले रे कोण आटायची शेप मासा
वाटतो ते पिशवी वर करायला लागली ना.
भिजलो रे.
इथं पुढं वाटला वाटला.
पाणी पाणी थांब ना, पाणी तू तू काठी पुढे थांब ना.
काडी बिडी नाही करे थोडं खोल आहे.
बघतो
मी नाही ना तू गेला एवढं शेम न्या. पाण्यातनं जाणं ना एकदम सेफ्टी.
हम्म
बाहेरनं गेलात ना बेकार एकदम. कुर्ली होती वाटतं, खाफार होता दस किलो का.
कापड मोठा
बरं जड झाली काय? जड झाली.
हम्म.
हां एवढा वागून बघतो की भरलेली आहे पिशवी.
हाय हाय.
हाय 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 ना. केरल्यापासून येतो ना हर्षद, काम फिट झालं असतं. ह्या पाण्यात आंघोळ करायची म्हणतो बबलू तू.
हा थोडी जा तिकडे.
मग केरल्यावर जाऊ, त्या तिकडे जाऊ ना कावले कोंडीत.
हम्म.
कावले कोंडीत फुल पाणी.
तिकडेच जा.
ये रे बाहेर रे, पॅन्ट भिजायला तुला काय, तू पिकलायस.
भिजलो मी.
अरे गणपती अजून आहेत, थांब बघू तरी.
आहे तो काय.
येणं नाही ते हो आता जास्त इकडे पोरं नाही कोण नाही कुठे. हां आलो खरं बाय. अरे मला भिजलो.
तू
थांब थांब थांब, तू वर गेलेस माझा काय.
थांब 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 हवी बोल बोल
अरे थांब, मी चालायला लागलो. हम्म अरे उडव त्याला, उडव.
दोन
कुठे गेला?
हवा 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 थांब या खाली काय थांब
हवा पुढाला पुढाला जरा पुढाला. हा इथं आहे, पॉईंटवर आहे, पॉईंटवर पॉईंटवर आहे. हा बघ पॉईंटवर लपलाय बघ. टाक ना, थांबलाय तेव्हा. हाय दाब दाब यावा दाब, तिथं दाब ना, इथं पॉईंटवर दाब आधी.
उंच आहे.
<laughs> हा उडवला आणि मी याला. ह्या काय इकडं आला असेल कुठं तरी. आबा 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 आबा
थांब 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 इथे एक अजून एक आहे.
आबा आधी आला की आला की तू कुठं?
हे दोन पडलं होतं.
हा बघ इथे काय गॅप
हे पिंट्या थांब थांब पेव मारी इकडे पडत
कुर्ली वाटली मला. भिजला पिंट्या भिजला.
अजून काय
या बघ या गॅपमध्ये हा बघ. हा बघ मोठा तो मगाचाच.
थांब थांब
हा बघ आता इथून पलवून होत्यास.
घे घे लगेच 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 बुचका मार. <laughs> कालवलंस.
पण ती हाय भेंडी अजून हा बघ.
सोडला नाही त्यास.
सोडू नको, दाखव मोठा आहे. हो अजूनही गणपती आहेत.
इथं का इथं का सोडली की वाटतं खाली.
बघ केवढा आहे तू.
सावली सोड.
होय.
अरे हा काय हाय काय हे मुंबई काय सांगायचं तू असले शिव्या घालतात ना.
गण मागे असे ही हा बाबा मोठा मोठा.
हो थांब थांब.
ही थांब थांब, पाणी हलू. तुझा तुझा आम्ही बा दाखवतो तुला. हा बघ इथंच आहे.
मला भीती वाटते मीच पाण्यात पुढे बाहेर.
आम्ही मोबाईल पकडला. हलवू नको जास्त, मला दिसत नाही आधी सांगतोय. मला दिसत नाही कुठे आहे तो.
ना दिसला ना संपला.
थांबला काय टाकल्यावर मी दाखवणार नाही. हे इथं काढवी आहे, काढवी आहे.
हो
हे बघ, हे बघ शेपटी बघ. लय लहान आहे रे, लय लहान आहे.
मग माझी इज्जत काढतो की.
नाही नाही लय लहान आहे. केवढा होता.
ठेवलं ठेवलं
आम्ही तिकडे होतो ना. हा बघ केवढा आहे तो.
दाखव इथे दाखव. झाला काय इकडे बघू.
जबरदस्त.
पॉवरफुल
थांब, कुठून जायचं? तिकडून जा. पुढं असतील ना. थांब, झोप पडन बिडन.
मोबाईल
मोबाईल तिकडे दगडीवर ठेवलेत.
मोबाईल
माझा फक्त आहे म्हणजे डुबलो तर मी.
मी घेऊ.
काय हा बॅटरी मग मामाना काय दिसेल? हे बबलू ये. या बाबा खवला बघ केवढा तो. टाक ना टाक ना डायरेक्ट.
असं असं कसं होतं?
खाली काय गेला काय बाहेर न पण येऊ शकत. खवलो ना. अरे मुली मुली मोठी मोठी लो मुली मुली मोठं आहे. आत येणार तो, मध्ये येणार, मध्ये येणार तो, मध्ये येणार.
थांबू थांबू का?
बॅटरी दे माझ्याकडे. नाही पुढं आहे, पुढे आहे.
बघ तो तो तो
हां हां होय होय होय. ते बॅटरी पॉईंटवर नाही मारायची रे.
वरती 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 पुढे हा
अरे
हां इथंच आहे तो.
बघ.
हो थांब जरा थांब.
पॉईंटवर मारायची नाही रे, मग तो पलतो. लांब ठेवायची बॅटरी. ढकल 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 ढकल, धाप पटकन. शाबाश, पॉईंटवर आता बघ. हा बघ कसा भिजताय बघ बघ. हाय काय भिजलंय. अहो अरे लप्पा आता.
कांडापेक्षा ह्या बरं आहे.
दहा भेटलं भरपूर झालं. जर भेटू जा.
मोठं मोठं निवडून निवडून घेतला.
हे बाबू हे ते दगडीच्या कडेने. बबलू दगडीच्या कडेने थांब, दाखवतो बॅटरी तुला. राजू बोललो.
जागा आहे का तिथं?
हा ये कडेने खालच्या आटला काठी ठेव.
खोले माझ्या
मी काटावर थांब, तिकडे नाही आता. तू काय ते बघ. हा होता रे, थांब राहून दे आधी. येईल बाहेर येईल तो. इकडे आहे काय दगडीला हात नको, बेकार असते तिकडे.
अच्छा आम्ही पुढे हो का चालू का थोडं थोडं? कवला ह्याला चान्स आहे ना, ह्याला चान्स आहे ना उडवायला. कवल्याला पकडा झाला असता.
तर खावला टेस्ट नाही रे, मुली पाहिजे मला.
टेस्ट मलिय तलायला होय.
मुली हवी.
कोण साफ करणार म्हणजे तू उद्या? कापार आहे मग पावसाला एकदा येणार ना टेव मारायला चढणीचं माझं अटकलो पाय पाय गेला खप्पी चौकाश टाक.
बारका
हा पण लय बारीक आहे, अंडी नसले यार. मला केरल्यावरती मजबूत भेटले तर ह्याच्यावरती खरबे.
पलटो
हम्म चालू वर मोबाईल घेऊन येऊया. इथून वर जाऊया की की शाळेत जाऊन घरी जाऊया? हा बाबा काय करूया?
बोला.
मला काय रात्रभर पण ठेवला तर चालेल. मला माझा काही टेन्शन नाही.
पकडणार तू. आता मी ते का भिजलोय.
तुला काय आता रात्र गेली तर चालेल. चौकाचे पण खोल आहे इकडे नाही बाहेर नाही.
भिजलो.
शेवटी तू भिजलायच ना. आहेत काय दगडीत नाही असायला रे.
वर नाही काय झालं? वर नाही का?
वर कसं असते कोंडीत मा खालच्या कोंडीत जा थांबते म्हणून.
खालच्या कोणी जाऊ एकदा? हा
हम्म खालच्या कोंडीत जा.
वरती इथं का भेटेल इकडे?
इथं बघून या ना मग खालच्या कोंडीत मग आलो वरती. हे बोलू बॅटरी वेड नाही ना, फोन तिथंच आहे ते कोण नाही ना.
फोन कुठे त्याचा?
आला तर बॅटरी दिसेल कोणाला तर.
ओके. मला फक्त दाखवलं.
चला आता डायरेक्ट मासा दिसला ना की दाखवतो मग. चला शिंगटी शिंगटी एकदम खप्पीत जाऊन लपलाय. दिसणार ना खजूर पाण्यात पकडल्यावर दाखवतो. हम्म इबो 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 हा फडफडताय फडफडताय. हाय हाय हाय. हे बॅग का ह्याची शाल लागली जरा चुरचुरत हा रक्त येतं.
ते म्हणून चला मग.
हे नको मार तिला, नाही तर फाडेल ती शाल येईन. नाही फाडणार. पिशवी आपली अँटिक आहे बघ.
मार का हात पूर्ण मारा.
दांडका मार, आता नको मारू बस.
आवाज ऐक झाला. हो आवाज ऐकला.
बस झाली.
मार
हम्म
मारस मारस मारस, जिंकलंस तू माझं मन.
मरत नाही हो जास्त लगेच. दणदणीत होती बॅटरी. हो लय बारीक आहे रे.
इकडे असा
ह्याच्यात असं मग मानित नाही ना. चल नको खाली जा वरती. तिथं एखादा भेटेल कुठं म्हणजे शाळेत वर, पण आपला मोबाईल वगैरे खाली नको जा.
नको शाळेत खायला खिडकी चारा भरपूर आहे म्हणतात.
हम्म इथून वरती गेलो असतो ना, शाळेजवळ गेलो असतो आपल्या मराठी. असा ना न्यायचा मग घाबरला तर बुजला तर मासा.
हम्म? बसला तो बघ.
हो हो डुबून मासा पकडतोय.
मेहनत.
पावसाळ्यात नाही येणार आहेस ना कुर्ल्या पकडाय? हा
ती कशी भेटली माझी मला माहिती आहे.
सुट्टी ही सुट्टी <laughs> हेच रे, मुंबईला गेलं की हाच प्रॉब्लेम आहे.
म्हणून तो ये दाखव दाखवतो.
हम्म म्हणजे आमचे पण लागू देत. बघूया आता, जायचं लागणारच आहे. मग डायरेक्ट गेला बीच, गेला बीचला जाणार स्टिक घेऊन.
कुठला?
इथल्या खरबा तू आता पकडतो हर्षद काय ते बघूया.
पकडतो पकडणार.
दाब मध्ये दाबायचा खरबा असला की हा गेला. हा
हे माझी इज्जत करतो. थांब, तू येऊ नको, मी येतो इकडे, थांब.
ते सर सर काय काहीतरी दाबा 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 खरबा दादा जरा. अरे अस्सल साप.
असं असतो करबा.
हम्म खरखरीत असतो तो.
मी इच्छा होतो ना.
ये आता बबली इकडे जाऊन दे ना, वरतीच जायचं आता बाबा.
वरती कुठे घरी आहे का?
मग घरीच जायचं, वरनं वर चांगल्या वाटेन जाऊया. मी तर आलोय आता व्हाळावर. या बाबा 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 मोठा होतोय बे. हाताने काय पकडतो चिंगूल अंगात नाही त्याला.
कुठले?
धर बाबलू.
तुम्ही टाइमपास
हा बाबा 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 मुली
बंद करू इथे. ये ये इथे.
का बाजून ये. इथं होता कुठं राव
माहिती का?
कुठं आहे? आहे मग त्याला घ्या आधी.
आवा गेला.
आबा आबा पुढं आला तू, पुढं आला तू, ह्याला घे तू. पायाखाली काहीतरी मोठा असायचा. उन्हाला आहे, पावसाला नाही. उन्हाळ्यात जास्त मासे मित्रांनो भेटत नाही, पण भेटतात ते काय चांगले असतात एकदम. आहे काय कोच कोच
आहे.
ते एअरबड्स काढ, पडतील पाण्यात. हा इतना लहान आहे रे.
काय इथं होते?
असं बांधतात. थांब जरा, पण दगडीवरून पुढे थांब. आबा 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 कोचलं होतं वाटतं त्या. थांबू दे थांबू दे. गेला वाटतं, गेला ना. एवढा पाणी आहे ना, डुबू शकतो त्याच्यात.
खड्ड्यात असेल कुठेतरी. हा बघ बघ लय लहान आहे, राहू दे, खेळूया पाण्यात. खाली कुठे चांगला कुठं आहे? हां हां नाही पाणता तुला मोठा खराब कुठे दिसला?
पानता. अरे ते खाली तिकडे
मग तिकडनं जाऊन यावा आता बरोबर.
पलट होते.
नाही रे मासा.
तेच ते असते तिकडे.
मोबाईल ऑर्डर आहे भाऊ. मित्रांनो ई धर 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 धर. आहे साधारणच हे तलाय होतील.
अरे फोडणी जावं मला माहिती झालं.
थांब तू ठेवतो मी पिशवीत आणलंय ते ठेवतो.
पिशवी आणलंस ना तू?
थांब थांब, तू पूर्ण फिरून ये ना तोपर्यंत.
कोणती का काय ना?
पूर्ण अजून पुढं मरणारच असतील.
ए बबन, तू एक बॅटरी चालू कर.
एकच ठेव, माझीवाले ते ठेवते, माझी पुरेल ती माझ्याकडे.
एक ठेव ठेव एक ठेव तिकडे. इथं थांब निशू, मी आणतो सगळं स्टॉक.
मी इथं थांबतो. गोला करून जाते सोबत जा, गोला करून जा.
मोबाईल पण ठेव, आता भिजतो आता काय.
मोबाईल ठेव.
अरे बंद कर.
नाही ते मला मागचं पाहिजे होतं रे.
अरे हे भाऊ.
नको अरे माझी पुरे.
माझाला वाटलं छोट्या झाड.
हे बघा मास, तीन मासांनी पायाखाली कुरले. ठेवूया आता.